ज्ञानाचा बोध करतात. म्हणून माऊली ह्याच्यामध्ये आण घेऊन त्या देवाला म्हणतात. ते भगवत अवतार आहेत. परार्थी अभंग पुष्कळ आहेत आणि स्वार्थी अभंग कमी आहेत. परार्थी अभंगामध्ये जीवाची दिवदशा घेऊन त्या ठिकाणी बोलतात. काय म्हणतात माऊली? आजी संसार सफळ झाला ओ माये,
आजी संसार सुफल झाला रे माये.
देखिले पाय विठोबाचे, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा.
देखिले पाय विठोबाचे, देखिले पाय विठोबाचे, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा.
आज संसार सफळ झाला ओ my, देखिले पाय, तो मज व्हावा, तो मज व्हावा, वेळोवेळा व्हावा पांडुरंग. माऊलीला संसार होता का? आणि मग काय म्हणतात?
अवघची संसार सुखाचा करीना विठ्ठल विठ्ठल, अवघची संसार सुखाचा करीना विठ्ठल विठ्ठल,
सुखाचा करीना विठ्ठल विठ्ठल, अवघाची संसार सुखाचा करीना.
अवघची संसार सुखाचा करीना विठ्ठल विठ्ठल, अवघची संसार सुखाचा करीना
अवघाची संसार सुखाचा करीना विठ्ठल विठ्ठल, अवघाची संसार सुखाचा करीना विठ्ठल विठ्ठल.
आनंदे भरीना, आनंदे भरीना, आनंदे भरीना, आनंदे भरीना तिन्ही लोका जाईन गे माय तया पंढरपुरा विठ्ठल, जाईन गे माय तया पंढरपुरा विठ्ठल विठ्ठल.
आनंद भरीना तिन्ही लोक, आनंदे भरीना तिन्ही लोक, जाईन गे माय तया पंढरपुरा,
हो हो हो. आजी संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोक. हे दुसऱ्याला सांगण्याकरताय, पण वास्तविक पाहता माऊलीला संसार नव्हता. आंतर संसार नाही, बाह्य संसार नाही. आंतर संसार म्हणजे चितचिद ग्रंथी, आणि बाह्य संसार म्हणजे लेकरा मुलं बाळ सगळे बायको सगळे ती त्या ठिकाणी बाह्य संस्कार आहे. हे दोन्ही संसार नव्हते. मग संसार सफळ झाला हे काय म्हणतात? हे सगळं बोलणं दुसऱ्या करताय. सगळं बोलणं परमार्थामध्ये अधिकारी कसा असावा हे सांगायचं. जे विषय वाईट, जे विषय वाईट त्याच्यात अधिकारी चांगले, जे विषय चांगले त्याच्यामध्ये अधिकारी वाईट. आता वेदशास्त्रांचा विषय बिनचूक आहे, पण अधिकारी वाईट आहेत. कसं वाईट आहे? एका आता मी सांगतो, मी पदार्थ बोलत नाही, माऊली सांग. ज्या बाईला दुसऱ्याच्या जातीमध्ये शिरायचंय, दुसऱ्याच्या घरामध्ये शिरायचंय, ते विषय वाईट आहेत का चांगले? वाईट. पण अधिकारी चांगले नाहीत. विषय वाईट पण अधिकारी चांगले नाही. कारण ज्या बाईला दुसऱ्याच्या जातीमध्ये शिरायचं असलं तिचा अधिकार किती मोठा आहे, किती अधिकार मोठा, सर्व आब्रू लज्जा तिनं टाकून दिलेली आहे. तसं देवाच्या घरात शिरण्याकरता वेशेसारखा अधिकार लागावा लागतो, वेशेसारखा. जनाबाई म्हणते, जने मने देवा झाले मी येसवा, रिगाले केशवा घर तुझे, असा अधिकार लागत. आता तुम्ही मनगटावर काही करा, मग तेल घालून पंढरीचे पेटे मांडिले पाल, मनगटावरी तेल घाला तुम्ही. आता माझं काही उरलं नाही, जात उरले पात उरले काही नाही. कारण का देवाच्या घरात शिरण्याकरता. यात कुळ माझे गेले हरपून, यात कुळ माझे गेले हरपून.
श्रीरंगा वाचो श्रीरंगा वाचोनी आणू नेनो श्रीरंगा वाचोनी, आणू नेनो
श्रीरंगावाचोनी
याची कुळ माझे गेले हरपुनी, श्रीरंगा वाचोनी आणू नेनो, श्रीरंगा वाचोनी आणू नेनो, श्रीरंगा वाचोनी आणू.
हो हो, असा अधिकार जनाबाईसारखा असावा लागतो देवाच्या घरात शिरण्याकरता. असा अधिकार लागतो. म्हणून हे अधिकार अभंगाच्या पहिल्या चरणात ज्ञानेश्वर माऊली दृष्टांतासह सांगतात.
परिमळाची धाव भ्रमर ओढी, परिमळाची धाव भ्रमर ओढी,
परिमळाची धाव
ओ परिमळाची धाव भ्रमर ओढी, परिमळाची धाव भ्रमर ओढी.
परिमळाची धाव
तैसी तुझी गोडी लागो माझ, तैसी तुझी गोडी लागो माझ,
तैसी तुझी गोडी लागो माझ, तैसी तुझी गोडी लागो माझ.
तैसी तुझी गोडी लागो माझ, तैसी तुझी
गोडी लागो माझ. कैशी तुझी गोडी लागो माझ, कैशी तुझी गोडी लागो माझ.
आवितजे माये मिटेना, आवितजे माये मिटेना, आवितजे माये मिटेना, आवितजे माये मिटेना,
आम्ही माये मिटेना, आम्ही माये मिटेना, आम्ही माये मिटेना, आम्ही माये.
हो, परिमळाचे धाव भ्रमर ओढी, तैसे तुझे गोडे लागो मज. परिमळ म्हणजे पुष्प, त्या फुलाच्या सुगंधाकरता भ्रमर जसा धावून जातो तसं मनुष्य देहातल्या जीवानं परमात्म्याविषयी त्या ठिकाणी ओढ असावी, त्याच्यासाठी गोडी असावी, त्याच्यासाठी आवड असावी. आता सगळ्या जीवातले सगळे जीव एक एका विषयामध्ये त्या ठिकाणी मरतात. सगळे जीव, त्याच्यात मनुष्य देह सुद्धा आला, एका एका विषयामध्ये मरतात. मनुष्य देहानं एका एक एक विषय पार पाडावा, पण नाही, त्याच्या उलट ते पंचविषयामध्ये अडकत येत. पंचविषयामध्ये आता पंचविषय कोणते? शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध हे पंचविषय आहेत. ही पंचविषय कशामुळे अडकतात? कारण सगळ्या देहातले संस्कार मनुष्य देहाला लागले म्हणून अडकत आहेत. आता बाकीचे जे जीव आहेत ती एका एका विषयामध्ये मरतात, पण आपण संस्कार जीवाला लागल्यामुळे पाच विषयामध्ये आपण मरतो. आता कसे कसे मरतात? एक एक जीव एक एका विषयामध्ये कसा मरतो ते ऐका म्हणतात. विठ्ठल विठ्ठल.
शब्द विषयामध्ये हरण मरतं, स्पर्श विषयामध्ये हत्ती मरतो, रूप विषयामध्ये पतंग मरतो, रस विषयामध्ये मासा मरतो आणि गंध विषयामध्ये भ्रमर मरतो, म्हणजे भोंगा. आता शब्द विषयामध्ये हरण कसं मरतं? तर पारधी लोक हरणाला पकडण्याकरता जंगलामध्ये जातात. जंगलामध्ये गेल्यानंतर सुंदर अशा प्रकारचं हरणानं जवळ यावं म्हणून पारधी लोक सुंदर असं वाद्य वाजवून मंजूळ शब्दामध्ये ती हरण जवळ येतं. कुणाच्या जवळ येतंय? पारध्याच्या. लुब्धे जैशी अखंड हरणी जाय विसरोने देह भावा. ते न.
देह विसरला अंग, देह विसरला अंग, देह विसरला नादे लुप्त झाला मृग, नादे लुप्त झाला मृग, लुप्त झाला मृग, नादे लुप्त झाला मृग, नादे लुप्त झाला मृग, आ देह विसरला अंग, देह विसरला अंग, देह विसरला.